येथे लघवी करू नका म्हटल्यावर जामखेडमध्ये थरार, तिघांकडून गोळीबार, एक जखमी. जामखेड शहर पुन्हा एकदा थरारलं आहे. येथे लघवी करू नका, महिला आहेत, एवढं म्हणणं काही अज्ञात व्यक्तींना इतकं चांगलं न वाटल्यानं त्यांनी थेट गोळीबारच केला. रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास विंचरणा नदीवरील नवीन पुलाजवळ ही धक्कादायक घटना घडली. तीन अज्ञात व्यक्ती लघवी करत असताना फिर्यादी आदित्य पोकळे यांनी त्यांना सांगितलं, येथे लघवी करू नका, महिला आहेत. या छोट्याशा गोष्टीचा राग आल्यामुळे या तिघांनी आदित्य पोकळे यांना शिवीगाळ केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि इतक्यावरच न थांबता त्यांनी आदित्य व त्यांचा मित्र कुणाल पवार यांच्यावर थेट गोळीबार केला. या हल्ल्यात कुणाल पवार यांच्या पायात गोळी घुसली असून त्यांच्यावर तातडीने उपचारासाठी जामखेडहून अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सुदैवाने त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती आहे. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले, मात्र आरोपी तेव्हाच पसार झाले होते. अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी आणि जामखेड पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी तीन स्वतंत्र पथके रवाना करण्यात आली आहेत. या घटनेमुळे जामखेडमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून आमदार रोहित पवार यांनी देखील या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया देत कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. ते म्हणाले, गुन्हेगारांना आता पोलिसांचा धाक उरलेला नाही. ही गुंडगिरी सरकारने चिरडून टाकावी. अधिक अपडेटसाठी आमचं चॅनल star India one न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.